सर्वांना शुभ सकाळ. मी वंदना दहातोंडे, आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत.
आणि मी आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी शिवांजली. हे बघा, आमच्याकडे सकाळी सकाळी वातावरण किती छान असतं. सकाळी सकाळी लवकर उठल्यावर एकदम फ्रेश वाटतं.
आज आम्हाला बनवायचे आहे वेपर्स. त्यासाठी आम्ही रात्रीच वेपर्ससाठी लागणारी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे.
मम्मीनी आणि आईनी रात्री वेपर्स पिसून ठेवलेले आहेत.
आज मुलांना शाळेला सुट्टी आहे म्हणून आम्ही आज सकाळी सकाळी लवकरच सुरुवात केली. आम्ही वेपर्स करण्यासाठी चूलच पेटवली होती, कारण गॅसवर खूप वेळ लागला असता. आणि वेपर्स झाल्यावर आम्हाला आज वडे पण तोडायचे आहे, म्हणून चुलीचाच ऑप्शन निवडला. तरी अजून शिव आणि राजवीरची सकाळ झालेली नव्हती. ते झोपलेले आहे तोपर्यंत आम्हाला पटपट आवरून घ्यायचं आहे.
गरम गरम पाण्यात पोहणाऱ्या बटाट्याच्या चिप्सला अक्कासारखं खालवर करत होती. आता ऊन पण पडायला लागलं होतं. वेपर्समध्ये चवीनुसार मीठ टाकलं. वेपर्स वाफवून झाल्यावर मम्मीनी, आईनी, अक्कानी ते वाळू घातले.
आमचे वेपर्स वाळून घालून झाल्यावर शिव उठला होता. शिवचे आणि दीदीचे माकड चाळे सुरू झाले होते. तरी अजून राजवीर उठलेला नव्हता, तेवढं तरी बरं झालं. आज आपल्याला आणखीन एक काम आहे, ते म्हणजे वडे तोडायचे. त्यासाठी रात्रीच हरभऱ्याची डाळ भिजू घातली होती आणि सकाळी सकाळी वेपर झाल्यावर अक्काने ती पाट्यावर वाटून काढली.
मिक्सरमधून काढण्यापेक्षा आमच्या अक्काला पाट्यावरच आवडतं. यानंतर अक्काने मीठ, मिरची, लसूण, कोथिंबीर घालून घेतलं. ते व्यवस्थित कालवून घेतलं. हे बघा, आमच्या वड्या तोडण्यासाठी पीठ तयार आहे.
त्यानंतर आम्ही वडे तोडायसाठी सुरुवात केली. हो तर ह्या सुग्रमबाईला तर अगोदरच यावं लागेल ना.
होते का मम्मा?
त्यानंतर राजवीरचे मध्ये हात घालायचं काम सुरूच होतं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी पटपट वडे तोडून घेतले.
ते तोडताना सुद्धा राजवीरची हिरोगिरी चालूच होती, ती काय थांबतच नव्हती. तुम्ही केली का उन्हाळी पदार्थ बनवायला सुरुवात? आम्ही तर केलेली आहे. आमच्या घरी खूप झाडे आहेत, त्यामुळे आम्हाला उन्हाळा जाणवत नाही. आमच्या झाडाच्या खाली इतके उंबरं गळायला लागले आहेत. शिव आणि राजवीर त्याचे लॉलीपॉप बनवत आहे, तुम्ही या खायला. ती बनवत आहे चिखलापासून महादेवाची मूर्ती. मूर्ती बनवायला खूप आवडतो, खूप. राजवीरचं चालू आहे विहीर काढायचं काम. मित्रांनो, तुमच्याकडे असे खेळ खेळतातच का? मला कमेंट करून नक्की सांगा. खेळून झाल्यावरती आम्ही सगळ्यांनी नारळ पाण्याची पार्टी केली. आमच्या घरी खूप नारळाचे झाडे आहेत. एक मला नारळ कधी विकत घ्यावे लागत नाही. ढगाळ नारळाचं पाणी प्यायल्यावरती आम्ही आलेलो आहे झोपायला. तर आम्ही आज बनवलेला आहे टेंट हाऊस.
किती छान म्हणलं. आणि इथं आमच्या बॅग ठेवल्या आमच्या डिझाईनसाठी हे पोरं पण ठेवले चांगले कामाला. विसरला का मी राजवीर तुमचं?
लाजलाय बघा कसा. तर आज आम्ही बनविलेलं आहे टेंट हाऊस. कसं वाटलं तुम्हाला?
मी बनवलेला मी.
छान ना? तर तो खोटं बोलतोय, आम्ही सगळ्यांनी बनवलेलं आहे. तर इथे बॅग ठेवलेली आहे आमची.
कोणीच नाही बनवलं, फक्त आमच्या आईनं बनवलेलं आहे.
हे म्हणजे आम्ही दोघांनी नाही बनवलं, ते आमच्या आईने बनवलेलं आहे. हे बघा, इथे आम्ही आमचे बॅग्स ठेवलेले आहेत.
आणि या
ही आहे माझ्या भाऊ.
आमचं आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, tata, good bye, खतम.
Tata, bye bye, good bye.
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.